नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. आज जो महत्त्वाचा विषय घेणार आहे की आपण सगळे हिंदू समाज जो आहे, तर हिंदू समाजावर इतर समाजही दिवाळी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करतो. कारण आपल्या सगळ्या सणांमध्ये दिवाळी हा सगळ्यात मोठा सण मानला जातो. तर या यंदा दिवाळीचं महत्त्व काय आहे? खूप लोकांना असं वाटतं, छान घर आवरायचं, नवे कपडे घालायचे, फटाकडे उडवायचे, काय लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजन करायचं, भाऊबीजेला बहिणीला ओवाळणं, झाली दिवाळी. खरं ॲक्च्युली त्याचं जे महत्त्व आहे ते तुम्हाला समजून सांगावं, कारण तुम्हाला जर आयुष्यामध्ये उन्नती हवी असेल, तुमचं सर्व तुमच्या बघा घरामध्ये लक्ष्मी नांदावी असं वाटत असेल, आपण ज्याला म्हणतो ना हार्दिक शुभेच्छा देताना काय म्हणतो, तुमची भरभराट हो, तर तुमची जे भरभराट व्हावी अशी वाटत असेल तर मी तुम्हाला जे दिवाळीचं महत्त्व सांगतो त्या पद्धतीने दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करा आणि अनुभव स्वतः तुम्ही घेऊन पहा. आता यंदा दिवाळी काय आहे तर सतरा ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबर अशी दिवाळी आहे. पहिला जो दिवाळीचा सुरुवात जी होते ती वसुबारसपासून सुरू होते. सतरा ऑक्टोबरला वसुबारस आहे. आता वसुबारस म्हणजे काय, तर सवत्स गाईचं पूजन करणं, नाही का. <coughs> पूर्वीच्या काळी गोधन मोठ्या प्रमाणात प्रत्येकाकडे, म्हणजे प्रत्येकाकडे गाई सांभाळल्या जात असत. गाईला पवित्र मानलं जातं. गाईमध्ये चौ तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असं मानलं जात असे. त्याच्यामुळे आपण गाईचं गोमूत्र पवित्र मानतो. गाईचं शेणाने घरापुढं रांगो सारून रांगोळी काढतो. पूर्वीच्या काळी तर त्या शेणानेच घर सारवलं जायचं. म्हणजे गोधन हे ऐश्वर्याचं प्रतीक होतं. मग सायंकाळी आपल्याला सवत्स गाईची पूजा करणं त्या दिवशी गरजेचं आहे. मग आपल्याला आता गाई तर कुठं जवळपास लोकांना सापडत नाही, तर मग निदान गाईचा सवत्स गाईच्या वासरासहचा फोटो किंवा काही मूर्ती घरामध्ये असेल तर त्याची पूजा करणं हे नेहमी शुभ मानलं जातं. एक लक्षात घ्या की गाईची पूजा केली तर तेहतीस कोटी देवांना आपण प्रसन्न केल्यासारखं होतं. की बरेच जण काय होतं, वसुबारस म्हणजे हा सण पाळतच नाही, पण वसुबारस पाळणं हे खूप शुभ लक्षण आहे. म्हणून तो दिवाळीचा पहिला दिवस जी सुरुवात होते वसुबारापासून होते, गाईची पूजा करून होते. यंदा काय करा तुम्ही, की तुम्हाला जर तुमच्या जवळपास गाईचं म्हणजे गोठा वगैरे असेल तर तिथं जाऊन पूजा करावी. गाईला काही पुरणपोळी खाऊ घाला, गोड खाऊ घाला, पा पाय तिच्या पायाला हात लावा, तिच्या अंगावरून हात फिरवा, नाही का. आणि तुम्हाला जर ते गोठा वगैरे गाय सापडणार नसेल तर गाईचं वासरासह जो फोटो आहे तो घरामध्ये काढा, तुम्हाला गुगलवर मिळतो, त्याची प्रिंट काढा किंवा बाजारामध्ये गाईच्या वासरासह गाईचं फोटो मूर्ती मिळते, ती घरामध्ये असणं शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही तिची पूजा अवश्य करावी. दिवाळीची सुरुवात तिथपासून करा, भरभराटीला तिथून सुरुवात होते. दुसरा जो सण आहे आपला महत्त्वाचा धनत्रयोदशी, ते अठरा ऑक्टोबरला शनिवारी आहे. आता या दिवशी काय करतात, धनाची पूजा करतात. धनत्रयोदशी म्हणजे काय, धनाची पूजा करतात. आपण बरेच जण लक्ष्मीपूजनाला करतात, पण खरं जे लक्ष्मी धनाची पूजा आहे, सोनं नाणं याची पूजा जी आहे ही धनत्रयोदशीला जास्त महत्त्वाची आहे. पण गैरसमज काय लोक मग धने द्यायचे नाहीत, धनेच वाटायचे, धन शब्दाला येतो म्हणून तसं, पण ॲक्च्युली धनत्रयोदशी आणि धने यांचा संबंध काहीही नाही आहे. या धनत्रयोदशीला घरातले सोने अलंकार स्वच्छ करून पूजा केली जाते. आपण वर्षानुवर्ष दागिने तसे ठेवतो, तर त्याच्याऐवजी त्या दिवशी रिठाच्या पाण्याने म्हणा किंवा इतर निरमाच्या पाण्याने सगळे दागिने स्वच्छ धुवून घ्यावेत, एका ताटामध्ये ते मांडावेत आणि त्याची पूजा करावी. कारण लक्ष्मी जी आहे ती सोन्यामध्ये सुद्धा असते. त्याच्यामुळे घरामध्ये तुमचं लक्ष्मी असेल तर म्हणजे सोनं नाणं असेल तर त्याची तुम्ही पूजा त्या दिवशी केली पाहिजे. सायंकाळीच करायची, दुपारी सकाळी वेळ मिळतो ना, सायंकाळी दिवा लावून त्याची ज्योत दक्षिणेकडे करायची. <clears throat> पंती लावू किंवा दिवा लावू तर त्याची ज्योत जी आहे समय असेल त्याची ज्योत दक्षिणेकडेच करायची. कारचं कारण काय की अपमृत्यू येऊ नये म्हणून दिव्याला नमस्कार कर. धनत्रयोदशीला यमाची प्रार्थना केली जाते, अपमृत्यू येऊ नये. मग त्याला काय की पुढील मंत्र म्हटलं जातं. मंत्र काय, मृत्यूनाम पाशदंडाभ्या कालेन श्याम यासह त्रयोदशाधिपदाना सूरजा पर्यंता मम. म्हणजे या त्रयोदशीला मी दीपदान करून तुला प्रार्थना करतो, असं यमाला आपण प्रार्थना करतो की मला अपमृत्यू देऊ नको. या दिवशी आयुर्वेदाचा प्रवर्तक जो आहे भगवान धन्वंतरी याची पूजा आणि प्रार्थना केली जाते. आता आपल्याला धनत्रयोदशीला काय करायचं, आपण काहीच करत नाही, धने वगैरे पूजा करतो, तर त्याऐवजी घरातले बायकोच्या अंगावर दागिने असतील किंवा घरामध्ये काही सोनं नाणं असेल, देवाच्या मूर्ती असतील, पादुका असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, ते ताटामध्ये ठेवावं. संध्याकाळी दिवा लावा, त्याला हळदी कुंकू व्हा, फुलं व्हा, मनोभावे प्रार्थना करा की आई लक्ष्मी वृद्धी होऊ द्या, समृद्धी राहू दे, घरामध्ये तुझं कायम वास्तव्य राहू द्या.
त्याच्यानंतर एकोणीस ऑक्टोबरला यावेळेस काहीही नाही, रविवारी काही नाही. वीस ऑक्टोबर जे आहे सोमवार नरक चतुर्दशी आहे. आता ही नरक चतुर्दशी का साजरी केली जाते? त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केलेला आहे आणि हजारो स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केलेली आहे. मग आता नरकासुराला मारल्या, नरकासुराने वर मागितला देवाला की तेव्हा तुझ्या हातून मरण आलं, मला वरदान दे. मग त्यांनी वर काय मागितला की हा दिवस माझ्या नावाने प्रसिद्ध होईल नरक चतुर्दशी, आणि जो सूर्योदयापूर्वी चंद्रोदय अभ्यंग स्नान करेल. चतुर्दशीला सूर्य चंद्रोदय कधी होतो? पहाटे. लक्षात घ्या, चंद्रोदय अभ्यंग स्नान करेल त्यास नरकाची पीडा होऊ नये. नरक चतुर्दशीचं वैशिष्ट्य लक्षात घ्या, सूर्योदयाला आंघोळ नाही करायची, चंद्रोदयाला आंघोळ करायची. मग चतुर्दशी, नरक चतुर्दशी अमावस्याचा आदल्या दिवस जो असतो त्या दिवशी जो चंद्रोदय आहे त्यावेळेस आंघोळ करणं हे फार महत्त्वाचं आहे. यावर्षी कधी आहे चंद्रोदय? तर नरक चतुर्दशी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी आहे. म्हणजे पहाटे पाच वाजून वीस मिनिटाच्या जवळपास आपण जर स्नान केलं तर आपल्याला नरक चतुर्दशीचं जे महत्त्व आहे की पहाटेच अभ्यंग स्नान करणाऱ्याला नरकाची प्राप्ती होत नाही. म्हणून अभ्यंग स्नान त्या दिवशी सकाळी पहाटे सव्वा सहा पाच वीसच्या पासून साधारणतः साडेपाचपर्यंत तुम्ही करू शकता. आता त्या दिवशी नरक चतुर्दशीला यमाला तर्पण करतात. आता तर्पण करायचं म्हणजे काय, तर आपण जसं कोणी मृत्यू पावल्यानंतर असं पाणी देतो तसंच तर्पण यमाला सुद्धा करायचं, असं त्या दिवशीची ती पद्धत आहे. बऱ्याच जणांना हे माहिती नसतं. तर ज्यांचे वडील जिवंत आहेत त्यांनी पाण्यामध्ये तांदूळ टाकावेत आणि त्या पाण्याने तर्पण करावं. ज्यांचे वडील हयात नाहीत त्यांनी तीळ टाकावे आणि मग ते तर्पण करावं. मग आता हे तर्पण चौदा नावाने यमाला करतात. आता चौदा नावं तुम्हाला येणार नाही, आपण यमराजाय नमः यमराजाय नमः असं म्हणायचं, दुसरं काय नाही. चौदा नावं तुम्हाला सांगितलं पण ती लक्षात राहण्यासारखी नाहीत. तुम्हाला जर इंटरनेटवर काढता आली तर ते काढून तुम्ही म्हणू शकता, नाही का. त्याच्यामुळं <clears throat> या दिवशी दुपारी अमावस्या लागतं. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा गोंधळ झाला की आपल्याला अमावस्या संध्याकाळी पूजन करतो, मग वीस तारखेलाच आपण लक्ष्मीपूजन करायचं का? तर त्या दिवशी प्रदोष आहे, त्याच्यामुळे प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करत नाही. तर लक्ष्मीपूजन आहे हे एकवीस ऑक्टोबरलाच करायचं. आता एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे.
अमावस्या दुपारी तीन पंचावन्नला संपते, मग संध्याकाळी अमावस्या नाही राहत म्हणून का फारच नाही. शास्त्र असं आहे की तीन प्रहरापेक्षा जास्त काळ अमावस्या असेल तर तो दिवस पूर्ण अमावस्या मानला जावा, त्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं. मग आपल्याला अश्विन अमावस्येला सायंकाळी घरोघरी लक्ष्मी आणि कुबेर, कुबेर हे श्रीमंताचं म्हणजे देवाचा जो खजिना सांभाळतो त्याचं नाव आहे कुबेर, त्याची पूजा करायची म्हणजे त्याच्या देवाच्या खजिन्यासारखंच आपल्याला खजिना आपल्या घरी यावा अशी त्याच्या मागं प्रार्थना असते. लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजन करतात. पूजन करताना चलनी नाणं, लक्ष्मीची प्रतिमा, कुबेर म्हणून सुपारी ठेवावी, कारण आपल्याकडे काय कुबेराची मूर्ती फोटो काही नसतं, एक सुपारी म्हणून कुबेराचं ठेवावं आणि त्याची पूजा करावी. आता बऱ्याच ठिकाणी घरामध्ये दागिने नोटा यांची त्या दिवशी पूजा करतात, काय हरकत नाही. लक्ष्मी आहे, तुम्ही त्याला लक्ष्मी मानता, त्या सगळ्याची पूजा करावी. व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात लक्ष्मीपूजन करतात. आता त्याच्यामध्ये काय होतं, लोक अहो मग ते शुभ काळ कोणता, सुवर्ण घडी कोणती, नाही का होरा घडी कोणती, काही काही प्रश्न विचार राहतात. सूर्यास्तानंतर दोन तास चोवीस मिनिट. मग आपल्याला यावेळेस मुहूर्त काय, संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनटं ते रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. बाकीच्या कोणावरही काही शब्दावर विश्वास ठेवू नका. लोक दरवेळेस गोंधळ निर्माण करण्याचा मुद्दाम प्रयत्न केला जातो. शास्त्र असं आहे, सूर्यास्तानंतर दोन तास चोवीस मिनिट, म्हणजे सूर्यास्त आपल्याला सहा वाजून अकरा मिनिटं आहे, तर सहा अकरापासून आठ पस्तीसपर्यंत आपल्या घरी लक्ष्मीचं पूजन करावं. बावीस ऑक्टोबर बलिप्रतिपदा आहे, म्हणजे आपण पाडवा म्हणतो त्याला, दिवाळी पाडवा. तर साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. विक्रम संवत्सर त्यावेळेस सुरू होतो. विक्रम संवत विक्रमादित्य राजाच्या राज्यारोहणापासून सुरू झालेला आहे. त्यावर्षी दोन हजार ब्याऐंशी विक्रम संवत आहे. काही व्यापारी या दिवशी सकाळी पूजन करतात. बरेच व्यापारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजन न करता पाडव्याच्या दिवशी सकाळी पूजन करतात. नवीन वह्या वापरतात. विद्यार्थ्यांनी त्या दिवशी आपल्या वह्या, पाट्या, पुस्तकांचं पूजन अवश्य करावं. आ त्या दिवशी पाडव्याला पत्नी आपल्या पतीला ओवाळते, ते शुभ मानलं जातं. पतीचं आयुष्य त्याच्यामुळे वाढतं आणि मग पतीने सुद्धा खुश होऊन तिला मोठी ओवाळणी घातली पाहिजे. आणि तो त्या दिवशी बायकोचा तो मान असतो. आणि शेवटचा जो आपला दिवाळीचा दिवस आहे तेवीस ऑक्टोबर यमद्वितीया किंवा भाऊबीज आपण असं म्हणतो. या दिवशी यमराज त्यांच्या बहिणीकडं जेवायला गेले होते, म्हणून या तिथीला यमद्वितीया असं म्हणतात.
या दिवशी बहीण भावाला ओवाळते, भाऊ भाऊबीज म्हणून बहिणीला मोठं गिफ्ट देतो किंवा पैसे देतो, साडी देतो, काय त्याला ज्याला योग्य त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे तो बहिणीला खुश करण्याचा प्रयत्न करतो. तर या सगळ्या दिवाळीमध्ये नाही का घरामध्ये सायंकाळी व पहाटे पणत्या लावाव्यात, लाईटच्या माळा लावून घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण करावं, शास्त्रानुसार सगळे सण साजरे करण्याचा प्रयत्न करावा. दिवाळीच्या निमित्ताने एकमेकाकडे मुद्दाम जावं. आता पूर्वी मला आठवतं म्हणजे एका फराळाला जाता जाता कंटाळा यायचा, अरे किती जणांकडे फराळ काय, आता कोणी कोणाला फराळ बोलवत नाही. आता पूर्वी आम्हाला आठवतं आईने फराळ केले की ताटं तयार व्हायचे, या काकूकडे नेऊन दे, त्या काकूकडे नेऊन दे. आता कोणी कोणाला फराळाचे ताटंसुद्धा देत नाही, त्याच्यावर परकेपणा वाढत चालला. या दिवाळीत तुम्ही नियम करा, मित्राला हक्काने फोन करा, ए आम्ही संध्याकाळी तुझ्याकडे येतो भेटायला, फराळाचं खाणार नाही फक्त भेटणार. जाताना छोटंसं गिफ्ट घेऊन जा, त्याच्या घरातल्या मुलांना चॉकलेट काय बिस्किटाची पुडे द्या, फराळाचं देऊ नका, कारण लोक माणसं कंटाळतात. म्हणजे भेट पूर्वीसारखं प्रेम करायला की आमच्या घरी लाडू केले आणि तुमचे लाडू अजून येऊन घेऊन काय करायचं, त्याच्यामुळे नवीन काहीतरी गिफ्ट वगैरे द्या, भेटा, जास्त वेळ थांबायचं नाही, भेटला आनंद झाला मग तो दुसऱ्या दिवशी आपल्या त्यांनी प्रेम वाढतं. एकमेकाकडे जाणं हे गरजेचं आहे. तर दिवाळीचा जो मूळ उद्देश आहे सण साजरा करण्याचा की सगळ्यांनी एकत्र यावं, आनंदी राहावं. पूर्वी कसं होतं, लोक गरीब होते, घरातून कधीतरी एकदाच रंग दिला जावा, मग दिवाळीनिमित्त तरी घरात रंग व्हायचा, साफसफाई व्हायची, नवीन कपडे असायचे. तुम्हाला आठवत असेल की पूर्वी फक्त दिवाळीलाच नवीन कपडे घेतले जायचे असत. आता हे सगळं बंद झालं. आता लोक कधी कपडे घेतात, कधी मिठाई खातात, कधी साड्या आणल्या जातात, त्यात रंग पण आपल्याला पाहिजे तसे कधी पण आपण देतो. एकदा रंग दिला की पाच पाच दहा दहा वर्ष रंग देण्याची गरज पडत नाही. त्याच्यामुळं हा जो आनंद आहे पूर्वीचा तो कमी झाला. निदान एकमेकाला भेटण्याचा तरी आनंद आपण घेतला पाहिजे. तर अशाप्रमाणे दिवाळी साजरी करा, शास्त्रशुद्ध पद्धतीने करा. तुमच्या घरात भरभराट होणार म्हणजे होणार, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदणार म्हणजे नांदणार. तुम्ही अनुभव घ्या आणि नंतर मला अवश्य कॉमेंट करा. रामकृष्ण.